नमस्कार मित्रांनो, The Organic Agro मध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्याकडे एक कोंबडी खुडूक झालेली होती, तर तिला आपण बसवलेलं आहे बघा. तर एक विशिष्ट पद्धतीने आपण ह्या कोंबडीला बसवलेलं आहे. तिला आपण रवणीवरती बसवलं आहे, पण ती एक वेगळी पद्धत आपण वापरलेली आहे. तर ती कशासाठी वापरली आणि त्याचा काय फायदा होणार आहे ते ज्यावेळेस ह्याची पिल्लं निघतील त्यावेळेस तुम्हाला त्याचा सविस्तर व्हिडिओ करून मी दाखवेल. ते बघा मित्रांनो, कशी कोंबडी मस्तपैकी बसलेली आहे. ते बघा, ते बघा कसे अंडे घेऊन सगळे व्यवस्थित बसलेले आहे. चांगली मोठ्या आकाराची कोंबडी आहे आपल्याकडची. तर आता बघूयात कसा रिझल्ट निघतोय. ह्याची पिल्लं निघाल्यानंतर ना मी ह्याचा व्हिडिओ टाकेल की आपण ती कुठली पद्धत वापरली होती आणि ती कशासाठी आपण त्या पद्धतीचा वापर केला होता. एक खेड्यातल्या जुन्या ज्या लेडीज असतात आपल्या वयस्कर आजी वगैरे, तर त्यांच्या मार्गदर्शनाने आपण ही कोंबडी बसवलेली होती. तर बघूयात आता ह्याचा काय रिझल्ट निघतोय पिल्लांचा, कशी पिल्लं निघतायत आणि मग त्याच्यानंतरनं त्याचा एक व्हिडिओ सविस्तर मी बनवून टाकेल आपल्या चॅनलवरती, तुम्हाला पाहायला भेटेल. तर तोपर्यंत चॅनलवरती नवीन असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. आणि नवीन नवीन आपण पद्धतीचा वापर करत असतो आणि सगळ्या प्रकारे म्हणजे जे काही आपण पिल्लांची निर्मिती करतोय ती सगळी नैसर्गिक पद्धतीने आपण पिल्लांची निर्मिती करत असतो. कुठलाही इन्क्युबेटर किंवा कुठल्याही कृत्रिम पद्धतीचा वापर आपण पिल्लं निर्मितीसाठी करत नाही. तर गावरान कोंबड्यांची पिल्ले वगैरे कोणाला हवे असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये आपण नंबर दिलेला आहे. धन्यवाद.